Narendra modi. मित्रांनो, आज या नावाला संपूर्ण भारतामध्येच नाही तर संपूर्ण जगभरात ओळखले जाते. मित्रांनो, नरेंद्र मोदी हे खूप गरीब कुटुंबातून बिलॉंग करत होते. ते आज भारताचे पंतप्रधान आहेत, पण हा पंतप्रधान बनवण्यापर्यंतचा प्रवास एवढा सोपा नव्हता. तर आज आपण या व्हिडिओमध्ये हेच जाणून घेणार आहोत की चहापासून ते पंतप्रधान बनवण्यापर्यंतचा त्यांचा प्रवास कसा होता. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर चला तर न वेळ गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, नरेंद्र मोदीचं संपूर्ण नाव नरेंद्र दामोदर दास असे आहे आणि यांचा जन्म सतरा सप्टेंबर एकोणीसशे पन्नास रोजी मेहसाणा जिल्ह्यातील वडनगड गावात झाला होता. ते खूप गरीब फॅमिलीमधून बिलॉंग करत होते. मित्रांनो, मोदीला लहानपणापासूनच देशभक्तीच्या गोष्टींबद्दल खूप मित्रांनो, मोदीच्या कुटुंबामध्ये पाच भाऊ आणि एक सिस्टर आहेत. त्याच्या आईचे नाव हे हिराबेन मोदी आणि वडिलाचे नाव हे दामोदरदास मूलचंद मोदी असे होते. मोदीला लहानपणी नऱ्या नावाने हाक मारायचे. ते लहानपणापासूनच दुसऱ्या लेकरांपेक्षा खूपच वेगळे राहत होते. त्यांना लहानपणापासूनच देशभक्तीचे कामं करण्यामध्ये खूप आवड होती. ते लहान असताना त्यांच्या वडिलाच्या दुकानावरती त्यांनी चहासुद्धा विकला आहे. त्यांनी एकोणीसशे बासष्टमध्ये झालेल्या भारत चीन युद्धात त्यांनी ट्रेनमध्ये चाललेल्या फौजींना त्यांनी चहा पाजला होता. ते लहानपणापासूनच अभ्यासामध्ये खूप हुशार नव्हते. त्यांनी गुजरातमधल्या वडनगड गावामध्येच त्यांनी त्यांचं दहावीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर ते बाहेर शिकायला गेले. त्यांना लहानपणापासूनच ॲक्टिंगमध्ये खूप आवड होती, त्यामुळे ते वेगवेगळ्या नाटकांमध्ये, कार्यक्रमामध्ये भाग घ्यायचे. त्यांना साधू संतांमध्ये खूप राहायला आवड होती, त्यामुळे ते साधू संतांसोबत हिमालयात सुद्धा काही दिवस राहिले आहेत. त्यानंतर ते वापस आले आणि पुन्हा त्यांनी आपल्या मोठ्या भावासोबत चहा विकायला सुरुवात केली. त्यांनी त्यानंतर सुद्धा काही दिवस चहा विकला आणि त्यांचा अठरा वर्ष पूर्ण असताना मोदीच्या आईने मोदीचं त्यांच्या गावाजवळील असलेल्या मुलीसोबत म्हणजे जशोदाबेनसोबत त्यांचं लग्न करून टाकण्यात आलं. पण मोदी हे फक्त त्यांच्या वाईफसोबत तीनच वर्ष राहिले आहेत, पण त्यानंतर ते त्यांच्या बायकोसोबत राहिले नाहीत. मित्रांनो, मोदी हे खूप कष्टाळू प्रवृत्तीचे व्यक्ती आहेत. ते आपल्या चोवीस घंट्यामधले अठरा तास काम करत असतात. मित्रांनो, मोदी हे शुद्ध शाकाहारी माणूस आहेत. तर ते राजकारणामध्ये कसे आले हे समजून घेऊ. एकोणीसशे नव्वदमध्ये सोमनाथपासून अयोध्या यात्रेमध्ये ते खूप मोठे मेन कार्यकर्ते होते आणि यामध्ये त्यांनी चांगलं काम केलं आणि हे पाहून बी जे पीचे मोठमोठाले नेत्यांनी त्यांना बी जे पी पार्टीमध्ये घेतलं आणि त्यानंतर मोदींनी मागे वळून पाहिलं नाही. ते ते दिवस रात्र त्या पार्टीसाठी झटत राहिले आणि कष्ट करत राहिले.
त्यानंतर ते दोन हजार एकमध्ये गुजरातचे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर मोदीने गुजरात राज्यामध्ये खूप चांगले विकासाचे कामे केले, जसे की रोड बनवणे, पाणी, लाईट. एशियातल्या सर्वात मोठा सोलर पार्क सुद्धा त्यांनी गुजरातमध्ये बनवला. तर दोन हजार तेरा साली झालेल्या केदारनाथमध्ये झालेल्या आपत्तीमध्ये खूप लोकांना आपला जीव गमवावा लागला आणि खूप लोक संकटात आले आणि केदारनाथ मंदिराचंही खूप मोठं नुकसान झाल्यामुळे नरेंद्र मोदीने या गोष्टीला मांग केली आणि त्यावेळेस सरकारने या गोष्टीला नकार दिला. आणि त्यांचे असले चांगले काम पाहून भाजप सरकारने दोन हजार चौदा साली त्यांना लोकसभा निवडणुकीमध्ये प्रधानमंत्री बनवलं आणि ते भारताचे पंधरावे प्रधानमंत्री बनले. आणि आज दोन हजार चोवीस चालू आहे आणि आज सुद्धा तेच प्रधानमंत्री आहेत. आणि नंतरचे प्रधानमंत्री कोण असणार हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, कारण आपल्या चॅनलवरती असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहायला भेटत असतात. तर भेटूया अशाच एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना, धन्यवाद.